आम्ही काय मेलेल्या इथं दूध पिलोय काय? का माणसं खाऊन हाडकं हाकताय तुम्ही?
गणेश सत्रे, किंबहुना तुझं हे सगळं बघताना तुझी भूमिका नटरंग पिक्चरमधला गुन्हा कागलकर जसा मुजरा करतो अशी का नाही म्हणायचं आम्ही?
आमच्या नेत्याची उंची अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे. आमचा नेता, माझा नेता हा गेली पंचवीस वर्ष सातारा जिल्हा बँकेला संचालक आहे.
त्यामुळं टीका करताना आदरणीय आमदार साहेबांच्या कार्यकर्त्यांची आमची विनंती आहे की तुम्ही टीका ही आपली उंची बघून करा.
माण खटाव तालुक्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. या संदर्भात म्हसवड व दहिवडी पोलीस स्टेशनने भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे अडुसष्ट अन्वये नोटीस देखील जारी केले. खरं तर यासाठी जबाबदार कोण असा सवाल जनतेमधून होतोय. सुरुवात झाली ती म्हणजे आमदार जयकुमार गोरे यांनी विरोधकांवर केलेली टीका. आमदार जयकुमार गोरे यांनी अनिल देसाई आणि अभय जगताप यांच्यावरती असभ्य भाषेमध्ये टीका केली होती. त्यानंतर त्याचं प्रत्युत्तर म्हणून अनिल देसाई आणि अभय जगताप यांनी पत्रकार परिषदेद्वारे त्यांच्यावरती त्यांना प्रत्युत्तर दिलं, त्यांच्यावरती टीका केली. त्यानंतर आमदार जयकुमार गोरे यांच्या कार्यकर्त्यांना हे सहन झालं नाही. त्यांनी सोशल मीडियाद्वारे पत्रकार परिषदेद्वारे अनिल देसाई आणि अभय जगताप यांच्यावरती पुन्हा आरोप सुरू केले. त्यानंतर आज अनिल देसाई यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन पुन्हा आमदार जयकुमार गोरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सुनावले. खरं तर सुरुवात आमदार जयकुमार गोरे यांनी टीका करून केली होती, तर शेवट कोण करणार याकडे लक्ष लागले. आपण अनिल देसाई यांच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली पत्रकार परिषद पाहणार आहोत. सध्या मान खटावच्या राजकारणामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय, तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. यासाठी जबाबदार कोण असा सवाल आता जनतेमधून होतोय.
पण दुसरं का उभं राहतंय ते लुगडं कुत्रं तर मला माहिती नाही.
जया, तू तो आता गया.
तुला आता सुट्टी नाही.
आमदार जयकुमार गोरे यांच्या कार्यकर्त्यांनी जे अनिल भाऊ देसाई आमचे नेते यांच्याबद्दल जी खालच्या पातळीवर जी टीका केली, त्या टीकेला त्यांनी टीका केली म्हणल्यावर एका आमचं कर्तव्य आहे की त्यांना उत्तर देणं. त्यातलं काही काही कार्यकर्ते म्हणलं मग ते या दहिवडीचे नगरसेवक आहेत सन्माननीय मोरे साहेब, ते म्हणले की अनिल भाऊ चहावर टपरी टपरी चहा पितात आणि त्यांना आमदारकी स्वप्न पडतात, पण ह्या देशानं की आदरणीय नरेंद्र मोदी सारखा चहा विकणारा पंतप्रधान केला, आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, त्यांनी गुलाबराव जगताप सारखा टपरी चालवणारा मंत्री केला आणि आदरणीय शरद पवार साहेबांनी टपरीवर वडापाव खाणारा हा निलेश लंकेसारखा खासदार केला. त्यामुळे जर कोणाला वाट आणि जर तुम्हाला जर वाटत असेल की टपरीवर चहा पिणं किंवा टपरीवर खाणं हा टपरीवाल्याचा किंवा चहावाल्याचा उद्योगवाल्याचा हा अपमान आहे. काय आमचा नेता कधीही काचाला होत नाही. आमच्या नेत्याला फक्त एवढंच कळतं की सर्वसामान्य माणसानं हात केला मग तो किती गरीब असू द्या, तो तिथे थांबतो, त्याचा चहा पितो किंवा तो म्हणा घरी जेवायला या तरी जातो आणि सगळ्या समाजाला धरून चालणारा आमचा नेता आहे. त्यामुळं टीका करताना आदरणीय आमदार साहेबांच्या कार्यकर्त्यांची विनंती आहे की तुम्ही टीका की आपली उंची बघून करा. शेवटी काय असतं, आम्ही आमदारांच्यावर कधी बोललो नाही आणि आम्हाला परत बोलायला लावू नका, एवढीच विनंती आहे.
म्हणून गणेश, तुला शेवटचं वॉर्निंग आहे, तू तुझ्या पद्धतीने किमतीत राहा. त्याविषयी बोलायला कुठलाही अधिकार नाही. आमच्या नेत्याची उंची अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे. आमचा नेता, माझा नेता हा गेली पंचवीस वर्ष सातारा जिल्हा बँकेला संचालक आहे, पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भरपूर पद भूषवलेत. आपण अजून तालुक्यात आहे. आम्ही तुमच्या नेत्याविषयी कधीही खाल्ल्या पातळीला जाऊन बोललो नाही. आमचा कुठलाही कार्यकर्ता कधीही बोलला नाही. तर तुम्ही का तुमच्या नेत्यांनी ठेका घेतलाय काय की विरोध जो कार्यकर्ता विरोध करेल त्याच्या विरोधात तुम्ही बोलणार? तुमच्या नेत्याने तुम्ही शरद पवारांवर बोलायचं, तुमचा नेता जयंत पाटील साहेबांवर बोलणार, तुमचा नेता रामराजे साहेबांवर बोलणार. तुमचे स्टेटमेंट आहेत, तुमच्या म्हसवडच्या कुठली पण सभा घ्या, तुम्ही प्रत्येक सभेमध्ये तुम्ही प्रत्येक नेत्यावर एकेरी भाषेत बोलताय. आमचे कुठलेही कार्यकर्ते तुम्हाला कधी उत्तर देत नाहीत. तुम्ही कुठली पद्धत लावली ही? तुम्ही कशी काय तुमचे कार्यकर्ते आमच्या नेत्यांना खालच्या भाषेत बोलतायत? आम्ही काय मेलेलं आहे दूध केलं काय? तर माणसं खाऊन हाड कापताय तुम्ही. मग तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला आणि तुमच्या नेत्यांनी, दुसरा विषय सोमनाथराव, सोमनाथ भोसले, ह्या सोमनाथ भोसलेंना अनिल देसाईंनी मजूर संस्था करून दिली. दुसऱ्या वेळेला ज्यावेळी दोन हजार पंधराला संचालक केले तेव्हा अनिल देसाईंच्या मदतीने संचालक झाली. त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती अपर्णाताई भोसले ज्या दिवशी सभापती करायचे तेव्हा अनिल देसाईंचा उंबरा शंभर वेळा झिजवला सोमनाथराव तुम्ही. सभापती पदात ज्यावेळेस गरज होती तेव्हा अनिल देसाईंचे उंबरे झिजवले सोमनाथराव तुम्ही, हजारो कामं करून घेतले. तुम्ही कशी काय त्यांची उंची मोजता? पुन्हा उभी बोलताय. आम्ही तुमच्या नेत्याविषयी कधी वाईट बोललो नाही. एक शब्द दाखवू द्या अनिल देसाईंचा किंवा राष्ट्रवादीचा कुठला कुणाचा कार्यकर्ता कधी वाईट बोललाय म्हणून. तुमच्या तुम्ही काय लायसन्सच काढले काय? त्यामुळे सोमनाथराव, ज्यावेळी तुम्ही सोमनाथराव भोसले मान पंचायत समितीची इलेक्शन लढली, आमचे बंधू तानाजीराव मगरांनी तुमच्यावर बिदाल गावामध्ये दोनशे मताचं लीड ठेवलंय. म्हणजे काय तुमची आम्ही काही लायकी काढत नाही, पण तुम्ही बोलताना विचार करून बोलायचं ना दुसऱ्याबद्दल. कशाला तुम्ही काय लोकांना खालच्या पातळीवर बोलताय, इकिरी बोलताय? आम्ही नाही बोललो तुमच्या नेते, आम्हालाही बोला येतं. आम्ही बांगड्या भरलेलो नाही, आम्ही मेलेलं आहे ते दूध पिलेलं नाही, आणि जी काय होईल ते होईल, आमची सगळी तयारी आहे.
गणेश सत्रे, तू गेल्या तीन चार महिन्यापूर्वी कोरेगावात मला काम मिळावं म्हणून आमचे नेते अनिल भाऊ देसाई यांच्या दारात खेटं मारत होता. त्याच्या अगोदर शेखर गोरे भाऊ यांच्याकडून स्वार्थ साधण्यासाठी तू त्यांचं वजं उचलत होता. नंतर तू आमदार गोरेंकडे गेला, तिथं तुझा स्वार्थ साधतोय. उद्या माण तालुक्याचा जर आमदार बदलला तर तू त्याच्या दारात जाणार नाही. हे कशावरून? मग तू काल काय म्हणला? तर तू काय म्हणला तर आमच्या नेत्यांची भूमिका गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा अशी आहे. गणेश सत्रे, किंबहुना तुझं हे सगळं बघताना तुझी भूमिका नटरंग पिक्चरमधला गुन्हा कागलकर जसा मुजरा करतो अशी का नाही म्हणायचं आम्ही? याचं उत्तर तू माण तालुक्यातल्या जनतेला दे आणि मग आमच्या नेत्यावर बोलायची धमक ठेव. आणि हा तुला प्राथमिक इशारा आहे. याच्यानंतर जर तू तुझी लायकी दाखवली तर तुला आम्ही तुझी लायकी शंभर टक्के दाखवणार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.